बाय, तुमच्या पार्टीचं नाव ऐकून आम्ही या ठिकाणी आलो. ही साधा माणूस नाही, शाहीर माणूस आहे. लय वडू नको, तेवढीच आहे ती कापड. हे गेलो पोझिशन.
अरे आणली नाही ती म्हणलं.
गायक आहे, गायक आमच्या गावचे, शाहीर शाहीर. बाय घेऊन मिळते की आता.
तू म्हटलं कशाला गायत?
एक झलक म्हणून दाखव तिला.
हा.
साधा गायक नाही बाय,
सारखा गायत असतो मी गायत.
साधा गायक नाही. मोहम्मद रफी, किशोर कुमार, मुकेश कशाने मेले ती ह्याच्या आवाजामुळेच.
तुझ्या आईचा शाणा माझ्या.
त्या बायला एक झलक म्हणून दाखव.
आणि हे माणूस ह्याच्या तर आवाजाचा फोटो काढून नेलं. हा कॅसेट काढून नेलं, कॅसेट.
तुम्हाला गाणं म्हणून दाखव का मास्तर?
एक
थोडं झलक म्हणून दाखव तुम्हाला. जरा वर, जरा वर, बोट काढा वर बसा.
करावर.
झलक म्हणून दाखव.
अरे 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 तसं कशाला करतो?
मिशात गाणं अडकतंय रे.
अरे पण तुझ्या याला व्यसन घातली काय?
दोन बोंबलाची जोडी. ही वाघ्या मुरळीच्या ताफ्यात असते सबळ वाजवायला. तिथे जे ध्यानात आर तमाशाच आहे आता.
अरे मी संगीत दिलं बाबा तुला.
दोन बोंबलाची जोडी तव्यात भाजली. दोन बोंबलाची जोडी. मला पारितोषिक मिळालं या गाण्यावर. हा, आणि ह्याच्यामुळे आम्ही जिथं नाही तिथं आपण नाव कमवलं कराय. बीड, नांदेड, परभणी, जालना, नाशिक अशा ठिकाणी आम्ही चौघांनी
मानाचा नारळ कमावला,
मानाचा नारळ कमवला. आला आता इथं सुद्धा आम्ही तिघ चौघ जण
मानच खाला.
मानाची जागा मिळवणार,
कमावणार.
मानाची जागा,
नाव कमावणार या ठिकाणी.
मानाची जागा कमवणार. तेव्हा तुम्ही आम्हाला खायच्याच कामाचा का मी बाईला मोठीपणा सांगतो, तुम्ही म्हणून दाखवताय का? दोन बोंबलाची जोडी तव्यात भाजली. जावाय बसला जेवाया सासू पादली.
अरे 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 अरे, काय अक्कल आहे?
अक्कल आहे का अक्कल? हा नालाय का? कुशल जावया पुढे सासू पाहतच असती का?
हे?
अहो, एक समजून घ्या हो तुम्ही. आणि जर समजी पादलीच चुकून
अरे म्हणा येत असलं तरच म्हणावं.
पादली तर काय, पण लय मोठ्यानं पादल का?
हा? हा, नाही नाही.
अहो हा.
काय म्हणताय, तुम्हाला कळतंय का राव?
अहो अजय पाटले, सायलेन्स.
सायलेन्स हा.
कुठं असतंय का?
अहो, ऐकून घ्या, एकदम सायलेन्स.
हो.
सायलन्स म्हणजे कसं?
शांत राहा.
आयला भूक म्हणला का काय म्हणणार आहे तू?
पाटोळे, हे बघा, ह्यांना एक झलक म्हणून दाखव.
हा? हा? हा?
अहो बा, एक नंबर पीटी मास्तर आहे.
अहो,
हा.
माझ्या या अवतारावर जाऊ नका बाई.
ओय!
ही पोरं जी आहेत ना,
हा, आम्ही.
बर.
ती मीच काढलेली पोरं आहेत.
होय का?
हा.
अरे बाप्पा,
चांगला आहे ना वशिला लावला.
तसं नाही, तसं नाही. अरे भजना शिकवून कुणी काढलं तुम्हाला?
बरोबर आहे, बरोबर.
भजनाचा मास्तर आहे बाई मी.
असं का?
हा.
हा.
बर, चांगलं भजन म्हणता.
तुम्हाला माहित आहे का, अहो मी साधा मास्तर नाही.
हा.
एक नंबर मास्तर.
ए, डोकं सुधीर आहे का तुमचं?
हा.
अरे मास्तर तर म्हण की मास्तर.
मास्तर मास्तर, मी साधा मास्तर नाही.
होय का?
पेटी जर वाजवायला लागले का नाही, हे ह्यांचा बोट दिसत नाही, ती बोट
लागलं.
बोटा दिसत नाही.
बोट दिसत नाही.
हा, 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 हा.
का बरं दिसत नाही?
काय म्हणला?
का दिसत नाही?
पेटी डोक्यावर असते.
हा, डोक्यावर. आता उचलून चाललोय मी. अहो तुम्हाला माहित आहे का, अवघाचा संसार हे अभंग जे आहे,
हो हो.
त्या पिक्चरची चाल
कोणत्या हो?
त्या अभंगाला मी कशी लावली?
कशी?
अवघाचा संसार सार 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 सार,
हा, कुठवर?
सुखाचा करीन रीन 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 रीन. अवघाचा संसार सार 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 सार, सुखाचा करीन रीन रीन रीन. आनंद भरिला तिने तिने लोक. अवघाचा संसार सार. असला मास्तर आहे बाई मी.
अहो, चांगलं गाताय की तुम्ही.
हा.
आणि पुन्हा शेवटचं काय आहे का नाही?
आता तू
ए!
अरे मला बोलू तर दे का नुसतं चार चारच.
अहो, पण पाहुणं, तुम्ही आता हे गाणं गायलं.
हा हा.
पाच बाया माणसाने म्हणायचं म्हटलं तर कसं म्हणायचं?
म्हणजे आमच्या संग जर तुम्हाला साथ करू वाटली तर तुम्ही कसं म्हणायचं आहे मी सांगतो ना.
हा, कसं म्हणायचं सांगा ना.
मग मी मास्तर कशाला आहे रे?
हो, बरोबर आहे ना.
हा?
उगा पारितोषिक मिळालं.
उगा पारितोषिक मला मिळलं का?
हा, बर.
आम्ही म्हणलं अवघाचा संसार चार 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 चार, तर लगेच तुम्ही कसं म्हणायचं?
हा हा.
आ
आय बरं बरं आणला.
आम्हीच मार खायचं लायसन काढले होय.
मास्तरला बरं आणलं.
असलं बाया माणसाला सांगत असेल.
हा.
ह्याच्यामुळे याला हाकलून लावला या तुझ्या बापानं सार सार.
मग काय तर. आता पाहुणा, तुम्ही आता काय म्हणूच नका बरं इथं.
आणि यांचं मुळात तुम्ही मनावर घेऊ नका.
हा, बरोबर.